मी खूप लहान असताना माझे वडील मला सोडून गेले होते. मी त्यांना पाहिलंही नाही, पण आज ऐकलं, मला खरंच वाटलं वडील असतं तर असंच असतं. खरंच असं वाटतं जर माझे वडील असते तर किती भारी असतं. मी सगळ्यांचे वडील बघते, त्यांचे करणारे प्रेम बघते, पण मला कधी भेटेन असं मला वाटतं. खरंच खरंच वडील पाहिजे. ज्यांना नसतं त्यांना कळतं. आता मी ऐकत होते तेव्हा मला कळलं खरंच वडील पाहिजे होते. आता आई पण नसते, आईने पण दुसरं लग्न केलं, आई सुद्धा निघून गेली, आजी बाबांकडे राहिले, त्यांनी सांभाळ केला, पण मग आई ती आईच असते ना. खरं सांगते, जी आईची किंमत ती फक्त ज्याला आई नसते ना त्यालाच कळते. खरंच आई पाहिजे. आणि आज ज्या मुली आईची किंमत करत नाहीत ना त्या मुली कशाच आई, त्याच आई झाल्यावर त्यांना कळतं आईची किंमत काय असते. आपण आईची किंमत केली नाही ना तर आपले लेकरही आपली किंमत करणार नाही. खरंच आईची किंमत करा. ती आई खूप कष्ट करते. आता मला नाही, मी दररोज आठवण काढते माझ्या आईची. खरंच आई वडिलांची मान खाली जाऊ नका देऊ.
आजपासून तू.